माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
होटगी रस्त्यावरील क्रोमा शोरूम फोडून 36 लाखांचे 78 मोबाईल चोरणारा ठाण्यातील रामनिवास उर्फ राम मंजू गुप्ता, वय वर्ष 37, याला solapur शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने जेरबंद केले. चोरीच्या आदल्या दिवशी 29 मे रात्री 8च्या सुमारास शोरूममध्ये कसे शिरता येईल, शोरूमची रचना कशी आहे याची रेकी केली होती. त्याची बाब समोर आल्यानंतर संशयित रामनिवासाने 30 मे रोजी मध्यरात्री होटगी रस्त्यावरील क्रोमा सेंटरमध्ये चोरी केली. तत्पूर्वी त्याने शोरूममध्ये कसे जाता येईल, रात्री तेथे सुरक्षा रक्षक असते का याची माहिती घेतली. त्या ठिकाणी रंगकाम सुरू असल्याने लाडकी शिडी होती. या संधीचा फायदा घेऊन रामनिवासाने शटर न उचकता त्या शिडीवरून दुकानदार आपलेले काच फळीने फोडून दुकानात उडी घेतली. त्यावेळी सायरन वाजले होते, पण सुरक्षा रक्षक नसल्याने तेथे कोणी आले नाही. 78 लाखांचे मोबाईल चोरी झाल्याने शहर गुन्हे शाखेच्या पथकाने CCTV footage पाहिले, पण त्याने चेहरा कापडाने झाकल्याने पोलिसांना ओळख पटविता आली नाही. फुटेजमध्ये रात्री 8च्या सुमारास तो रेकी करताना दिसून आला. त्यानुसार पोलिसांनी खबऱ्यांना कामाला लावले आणि मंगळवार दिनांक 3 रोजी रेल्वे स्थानकासमोरून भैया चौकाकडे जाताना पोलिसांनी त्याला पकडले. त्याच्याकडून 70 मोबाईल हस्तगत केले असून न्यायालयाने त्याला 2 दिवसाची कोठडी ठोठावली आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.